नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुरेखास रेसिपीमध्ये. तर आज मी बनवणार आहे हिरवी मिरची आणि कांद्याचा ठेचा. तर त्याच्यासाठी इथे मी दहा ते बारा एकदम लवंगी तिखट मिरच्या असतात त्या घेतलेल्या आहेत. तर सगळ्यात आधी आपण याचे देठ काढून घेऊया. तर ह्या मिरच्या मी धुवून नंतर कोरड्या करून घेतलेल्या आहेत. तर मिरचीचे देठ काढून घेतल्याच्या नंतर याचे एका मिरचीचे मी आता दोन तुकडे करणार आहे, त्याच्यामुळे मिरच्या सगळ्या सारख्या भाजल्या जातात. तर तुम्हाला जर जास्त तिखट ठेचा नसेल आवडत तर पोपटी रंगाच्या कमी तिखट मिरच्या मिळतात, त्यासुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर सगळ्या मिरच्याचे आता तुकडे करते. तर हे बघा, मिरच्याचे एका मिरचीचे दोन दोन तुकडे करून घेतले. त्याच्यानंतर इथे मी गावठी लसूण आहे, तर ह्या चार ते पाच लसणाच्या हे घेतल्या होत्या, कांदे घेतले होते लसणाचे. तर त्याची साल पातळ असते म्हणून मी फक्त वरवरची साल काढलेली आहे आणि आतली साल पातळ असते ती काढलेली नाहीये. त्याचबरोबर इथे थोडे शेंगदाणे सुद्धा मी घालणार आहे. तर पाव वाटीला सुद्धा कमी शेंगदाणे मी इथे घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथे दोन कांदे मी बारीक चिरून, तर सगळ्यात आधी इथे मी गॅसवर तवा ठेवलेला आहे, त्याच्यावर आता शेंगदाणे जे आहेत ते भाजून घेणार आहे. तर थोडंसं तेल घालणार आहे आणि तेलामध्ये शेंगदाणे आता कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायचे आहे, म्हणजे शेंगदाणे जे आहेत ते आतून सुद्धा भाजले जातील, त्याच्यामुळे शेंगदाण्याला कुरकुरीतपणा येईल. तर हे बघा, शेंगदाण्याचा आता मस्त रंग बदललेला आहे आणि शेंगदाण्याला कुरकुरीतपणा आलाय. तर आता हे शेंगदाणे मी काढून घेते. तर शेंगदाणे काढून घेतले, त्याच्यानंतर आता ह्या मिरच्या भाजून घेऊया. तर दोन मिनिटं अशाच भाजून घेऊया, त्याच्यानंतर थोडंसं आपण त्याच्यामध्ये तेल घालूया. तर दोन मिनिटं अशाच भाजल्याच्या नंतर मी त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालणार आहे आणि आता रंग बदलूपर्यंत भाजून घेणार आहे. मिरच्यांचा रंग बदलला की त्याचा तिखटपणा सुद्धा कमी होतो. तर हे बघा, मिरच्याचा आता रंग बदललेला आहे. आता ह्या मिरच्या मी काढून घेते. तर ह्या मिरच्या आता गरम असतानाच मी ह्या ठेचून घेणार आहे. तर मिरच्यामध्ये आता लसूण घालते, त्याच्यानंतर चवीनुसार मीठ. गरम <clears throat> गरम असताना मिरच्या पटकन कुटल्या जातात, म्हणून त्या कधी सुद्धा गार होऊन द्यायच्या नाहीत, गरम असतानाच अशा कुटून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता मी एकदम हलक्या हाताने कुटल्या आहेत, तरी सुद्धा त्या पटकन आता बारीक झालेल्या आहेत. तर ठेचा बनवताना नेहमी लसूण, मिरच्या आणि मीठ घालूनच कुटून घ्यायच्या आणि त्याच्यानंतरच आपल्याला त्याच्यामध्ये शेंगदाणे घालायचे आहेत. तर हे बघा, मिरच्या मी खूप बारीक नाही केल्या, थोडेसे जाडसरच ठेवलेल्या आहेत. आता याच्यानंतर मी याच्यामध्ये शेंगदाणे घालते आणि शेंगदाणे सुद्धा आपल्याला एकदम बारीक नाही कुटायचे, जाडसरच ठेवायचे आहेत.
ठेच ठेचा कुटताना नेहमी हलक्या हातानेच कधीच पण कुटून घ्यायचा. तर हे बघा, हा ठेचा कुटून झालेला आहे. तर याच्यानंतर आता मी हा कांदा जो आहे तो या गरम तव्यावर तेल टाकून भाजून घेणार आहे. कांद्याचा रंग आपल्याला जास्त बदलून नाही द्यायचा, पण कच्चापणा जाऊपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची, म्हणजे म्हणजे कांद्याचा रंग जो आहे तो बदलणार नाही आणि कच्चापणा निघून जाईल. तर हे बघा, आपला कांदा आता भाजलेला आहे आणि त्याचा कच्चापणा सुद्धा निघून गेलेला आहे. तर गॅसची फ्लेम मी आता एकदम कमी ठेवलेली आहे. तर याच्यामध्ये आपण आता हा ठेचा घालूया. खूप टेस्टी लागतो हा ठेचा खायला. तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकता किंवा चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर ठेचा घातल्याच्या नंतर आपण सगळे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर व्यवस्थित मिक्स केल्याच्या नंतर याच्यामध्ये मी आता कोथिंबीर घालणार आहे. कोथिंबीरीने छान चव येते ठेच्याला. मी गॅस बंद करून घेते. तर तयार आहे आपला हा ठेचा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक.